बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे शिवसेनेकडून. शिवसेनेचा 19 जूनला 59वा वर्धापन दिन ठाकरे गटाचा षण्मुखानंद सभागृहामध्ये पार पडणार आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन हा वरळी डोम इथं होणार आहे. शिवसेना फुटीनंतर तिसरा वर्धापन दिन ठाकरे मनसे युतीबाबत काय बोलणार का याकडे सध्या सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तसंच शिंदे गटाच्या कडून पालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकण्याची देखील शक्यता आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी 19 जून 1966 साली शिवसेना पक्षाची स्थापना केली होती आणि त्यानंतर आता या दोन्ही शिवसेनेचा वर्धापन दिन हा आता मुंबईमध्ये पार पडणार आहे. त्यामुळे आता दोन्ही शिवसेनेकडून आता जोरदार तयारी सुद्धा करण्यात येते. ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन जो आहे तो षण्मुखानंद इथे पार पडणार आहे, तर शिंदेंच्या शिवसेनेचा जो वर्धापन दिन सोहळा आहे हा वरळी इथे पार पडणार आहे. त्यामुळे आता दोन्ही शिवसेनेकडून आता सध्या तयारीला वेग आलेला आहे. कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं मुंबईमध्ये उपस्थित राहतील. आता या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये नेमका आता शिंदेंच्या शिवसेनेकडून आणि ठाकरे गटाची भूमिका नेमकी काय असणार आहे आगामी निवडणुकांच्या संदर्भामध्ये हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी मनोज सध्या आपल्या सोबत आहे. मनोज, सध्या दोन्ही शिवसेनेकडून नेमकी आता कशा पद्धतीने तयारी करण्यात येते आणि आगामी निवडणुकांच्या संदर्भामध्ये आता कशा पद्धतीने पावलं उचलली जात आहेत? मनोज.
नक्कीच सिद्धेश, आपण या ठिकाणी बघितलं तर 19 जूनला दोन्ही शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा हा पार पडणार आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं बाळासाहेब ठाकरे यांनी 19 जूनला 1966 रोजी याची स्थापना, शिवसेनेची स्थापना केलेली होती आणि त्यानंतर आपण बघितलं 59वा वर्धापन दिन सोहळा हा 19 जूनला पार पडत आहे.
हो
आणि या ठिकाणी आपण बघितलं Uddhav Thackeray यांची जेव्हा सरकार होती तेव्हा Uddhav Thackeray च्या सरकारदरम्यान आपण बघितलं शिवसेनेमध्ये फूट पडली आणि तेव्हा दोन गट हे तयार झालेले होते, Uddhav Thackeray गट आणि शिवसेना Eknath Shinde गट असे हे दोन गट तयार झाले. त्यानंतर आता दोन्ही शिवसेनेचे वेगवेगळे हे वर्धापन दिन सोहळा हे पार पडणार आहेत. आपण बघितलं 19 जूनला Uddhav Thackeray यांचा वर्धापन दिन सोहळा हा षण्मुखानंद या ठिकाणी हा पार पडणार आहे, तर Eknath Shinde यांचा वर्धापन दिन सोहळा आपण बघितलं वरळी डोम येथे हा पार पडणार आहे. आणि या ठिकाणी Uddhav Thackeray यांच्या सोहळ्यामध्ये वर्धापन दिनानिमित्त Uddhav Thackeray काय बोलणार आणि कशा प्रकारे आदेश हे शिवसैनिकांना देणे हे पाहणं गरजेचं, कारण की ज्या प्रकारे आपण बघितलं जी चर्चा ही राजकारणामध्ये सुरू आहे की दोन्ही भाऊ एकत्र येणार, म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र येणार अशी आपण बघितलं तर राजकारणामध्ये चर्चा सुरू आहे आणि त्या चर्चेला आपण बघितलं आपण प्रत्येक कार्यकर्ता देखील म्हणत आहे. आणि त्या ठिकाणी आता Uddhav Thackeray यांचा वर्धापन दिन सोहळा पार पडतो, त्यामध्ये Uddhav Thackeray काय उत्तर या चर्चेबाबत काय बोलतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे, कारण की Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषदेने बोललं देखील होतं की उत्तर लवकरात लवकर मिळेल आणि त्यानंतर आता हा वर्धापन दिन सोहळा येतोय आणि त्यामध्ये काय Uddhav Thackeray बोलतात हे पाहणं गरजेचं आहे. तसंच आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थेबाबत देखील उद्धव ठाकरे.
नक्कीच, त्यामुळे धन्यवाद मनोज तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. तू सोबतच राहा, आणखी काही बातम्यांचे अपडेट्स तुझ्याकडून जाणून घ्यायचे आहेत.